दिन आणि क्रांती दिनाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते ज्यांचं भाषण आता आपण ऐकलं, शेवाळे सरांनी आपला इतिहास आपल्याला सांगितलेला आहे. तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार डॉक्टर किरण लहामटे आज उपस्थित आहेत, ते आपल्या सहभागी झालेत. दशरथजी सावंत मंचावर आहेत, अनेक मान्यवर मंचावर आहेत. आज एकशे पाच वर्ष पूर्ण झाली त्या घटनेला. साहेब, एकशे पाच वर्ष लागली आणि हा योग जुळून यायला इतका काळ वाट पाहावी लागली. हेरंब सरांचं, मॉडर्न हायस्कूलच्या सर्व शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं मला आमच्या अकोले तालुक्याच्या जनतेनं आभार मानायचंय, ऋण व्यक्त करायचंय की जे आम्ही करायला पाहिजे होतं ते तुम्ही केलं, दिशा दाखवली. तुमचं नत नम्रपणाने मी आभार व्यक्त करतो, आपलं अभिनंदन आपल्या सर्वांना. या घटनेची पार्श्वभूमी आणि इतिहास शेवाळे सरांनी आपल्याला सांगितलाय, मी त्यात जाणार नाही. फक्त त्यातला एक धागा मला थोडासा विस्कटून सांगण्याची आवश्यकता वाटते आहे, तो मोह मला टाळता येत नाहीये. मामलेदार जुलमी होता, तो स्त्रियांना त्रास देत होता, सामान्य जनतेला त्रास देत होता, सक्तीची लेव्ही वसूल करत होता आणि तरुण पोरांना कॅम्प बसवून जबरदस्ती मिलिटरीत सामील होण्यासाठी वाटेल ते अत्याचार सगळ्या तालुकाभर करत होता. त्याला प्रतिकार करण्याची गरज होती, त्याला जागा दाखवण्याची गरज होती, ती तालुक्याच्या जनतेनं दाखवली. तो आपल्या सर्वांचा डीएनए आहे. अन्याय सहन करणार नाही हे आपल्या सर्वांच्या रक्तामध्ये ठासून भरलेलं आहे, ते त्यांनी दाखवलं. मला वाटतं आज एकशे पाच वर्षानंतर सुद्धा आजही कोणी अन्याय करू घातला, कोण कोणत्या पक्षाचा आहे, पार्टीचा आहे, जातीचा आहे, प्रांताचा आहे, भीडभाड आपण ठेवत नाही, जागेवर उत्तर देतो. तो डीएनए आपल्या रक्तामध्ये आहे, त्याचा अभिमान त्याच्यामुळे आहे आणि त्यामुळे आपण तो करतो. या डीएनए मध्ये अजून एक खूपसूरत गोष्ट आहे, ती मला तुम्हाला सांगायची आहे. ती खूपसूरत गोष्ट आपण जर लक्षात घेतली नाही तर आजच्या नव्या परिस्थितीमध्ये एरमसर फसगत होण्याच्या शक्यता आहे. तो प्रसंग बघा, जुलमी अधिकाऱ्याला मारायचं आहे, त्या जुलमी अधिकाऱ्याला मारण्यासाठी या तालुक्यातील बहुजन समाजाची, मराठा समाजाची लोक आलेलीच आहेत, परंतु त्यांच्या खांद्याला खांदा लावत आदिवासी समाजाची लोक सुद्धा तितक्याच ताकदीनं आलेली आपल्याला दिसतात. मी यादी वाचत होतो, तुम्ही यादीत मुद्दाम नाव घेतलं, त्याच्यामध्ये शिक्षा झालेल्यांमध्ये मुसलमान समाजाचा सुद्धा नामोल्लेख झालेला आपल्याला आढळतो.
आदिवासी येतात, मराठे येतात, बिगर आदिवासी येतात येतात त्या अर्थानं उच्चवर्गीय असणारे ब्राह्मण समाजाचे लोक सुद्धा तितक्याच ताकदीनं एकत्र येऊन अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी एकत्र येतात. अन्यायाचा प्रतिकार करणं हे जसं आपल्या डीएनए मध्ये आहे, तसंच जाती धर्माच्या पलीकडे जात सगळ्यांची एकजूट करणं हे सुद्धा अकोल्याच्या डीएनए मध्ये आहे, हे आपण विसरता कामा नये. आज जागतिक आदिवासी दिन आहे आणि आमचे अनेक बांधव पारंपरिक वेश करून आज इथे आलेले आहे. पण मी आपल्याला सांगतो, या आदिवासी दिनाचा अभिमान जितका आदिवासी मित्रांना आहे तितकाच अभिमान राघोजी भांगरेंबद्दल, त्याचबरोबर ठाकर समाजाच्या सगळ्या क्रांतिकारकांबद्दल हा बिगर आदिवासींना सुद्धा आहे. हे या तालुक्याची ब्युटी आहे. माणसाने माणसाशी माणसासारखं वागणं आणि अन्यायाला प्रतिकार करताना जाती धर्माला नदीत सोडून देत सगळ्या श्रमिकांची एकजूट करणं हा अकोल्याचा डीएनए आपण सगळ्यांनी जगवला पाहिजे. मला आमदार महोदयांना एक विनंती आजच्या निमित्तानं करायची आहे. हेरम सरांचं आणि मॉडर्न हायस्कूलच्या सगळ्या शिक्षकांचं मी अभिनंदन केलंय, आभार मानलंय, त्यांचे ऋण व्यक्त केलेले आहे, त्यांनी दिशा दाखवलेली आहे. हा जो आपला एकात्मतेचा जो डीएनए आहे त्याचं क्रांतिकारकत्व साबूत राहावं यासाठी त्यांनी एक फलक लावलेला आहे. आमदार साहेब, आपण एक पाऊल पुढे जाऊया सगळेजण. ज्या ठिकाणी ही घटना घडली तिथे एक स्तंभ उभा राहू शकतो. फार मोठी इमारत आम्ही मागत नाही, दहा एकराची जागा पण मागत नाही, फार मोठी काहीतरी स्मारकाची इच्छा पण आमची नाहीये. पण रस्त्याच्या कडेला जसं मराठी शाळेच्या जवळ एक संविधानाची स्तंभ आहे आणि विनयजी मंचावर आहेत, आम्ही टपरी धारकांचा लढा केला, पण म्हटलो बाकी काही करा पण त्या स्तंभाला हात लागता कामा नये, तो आमचा आत्मा आहे, तो आपण वाचवला पाहिजे. साहेब, रस्त्याच्या कडेला आम्हाला तेवढी जागा मिळेल का? एक स्तंभ उभा राहू शकेल का? हे जी क्रांतिकारक आहे, जे फासावर गेले, जे ज्यांनी शिक्षा भोगल्या, ज्यांनी यातना सहन केल्या, पुढच्या पिढीला ही गोष्ट सांगता यावी यासाठी त्या जागेवर रस्त्याच्या कोपऱ्याला का होईना थोडी जागा द्या आणि एक स्तंभ या सगळ्यांच्या स्मरणासाठी जो मॉडर्न हायस्कूलने आपल्याला दिशा दाखवली तो स्तंभ उभा करा, ही विनंती लोकप्रतिनिधी म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला करतो. आपण हे करा. मित्रांनो, अन्यायाच्या विरोधात पेटून उठण्याचा आपला डीएनए आणि सर्व जाती धर्मांना एकत्र करत श्रमिकांची एकजूट बुलंद करण्याचा अकोल्याचा डीएनए तो प्राणपणाने यापुढे जगूया. आजच्या दिवी दिनी, आदिवासी दिनाच्या दिनी आणि क्रांती दिनाच्या दिनी हा संकल्प आपण करूया. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. लाल सलाम.
धन्यवाद डॉक्टर साहेब.